अगा, गा गा अरे रे, उठलं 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 उठलं.
जसं की भावानं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुयादानं दोन तीन भाकऱ्या खाल्लेल्या, त्यामुळे त्याला काय लवकर उठता येत नव्हतं. कसं बसं ते उठलं आणि दाद्याला म्हणाले, ए मैऱ्या, इथनं पुढं गाडी तू घ्यायची हा, मी काय घेणार नाही. मग तिथनं पुढं दाद्यानं गाडी घेतली. आणि पवन चक्क्या बघा की भावानो, सप्पईमध्ये इकडं दुष्काळ हो, लई तापाल तर काय सांगू तुम्हाला भावानो. बरोबर साडेबारा वाजता आम्ही लग्नात पोचलो आणि सगळंच कार्यक्रम एका दिवशी होतं. साखरपुडा, हळदी आणि लग्न. लग्नाला जरासा वेळ होता आणि आज जाऊन बघतोय तर का नाही एका बाजूला अशी हलगी घुमवालतीत, सुट्टी देत नव्हतीत आणि स्क्रीन पण लावलेली आणि भावाचा हळदीचा कार्यक्रम चालू होता. भाऊ आम्हाला म्हणाले तोपर्यंत जेवून घ्या जावा. मग आम्ही सगळेजण आलो चौघजण आणि जेवून घेतलं मस्तपैकी. जेवण पण भारी होतं. आणि बाहेर येऊन बघतोय तर भाऊ आमचा घोड्या बसलेलो. या भावासाठी खास करून लग्नाला आलतो हा. या भावाला कोल्हापूर आवडते आणि आपण कोल्हापूरची माणसं कसं एखाद्याला जीव लावला का नाही सुट्टी देत नाही, त्याचं लग्न कुठं बी असू दे लग्नाला जाणार म्हणजे जाणारच. आणि डॉल्बी कसला लावलेला पैकी सुट्टी देत नव्हते, घुमवाल तसे. मग काय पावणे तीन वाजता बरोबर लग्नाचा मुहूर्त आला. भाऊ असं तयारच होतं, वहिनी अशा हार घेऊन तयारच होत्या. भावानं लगेच हार घालून घेतला आणि भावानं पण वेळ लावला नाही, लगेच असा हार घातला. कार्यक्रम एक नंबर आणि ओकेमध्ये विषय कडमध्ये झाला. गडबडीत जाऊन भावाबरोबर एक सेल्फी घेतला आणि मग काय परतीच्या प्रवासाला निघालो. आणि काय तुम्हाला सांगतो भावानो, आपल्या कोल्हापुरात आलं की नाही विषय नॉड हो, सुट्टी नाही, एक नंबर वाटते आणि जबरदस्तच वाटते.